पुढची बातमी पाहूयात. शक्तिपीठ महामार्गाविरोधात आता अंकली फाट्यावरती शेतकरी चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी रास्ता रोको केलेला आहे. आंदोलनामध्ये महिलांचा सुद्धा लक्षणीय सहभाग पाहायला मिळतोय. शक्तिपीठ महामार्ग रद्द करावा या मागणीसाठी अंकली फाट्यावरती आता सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी रस्ता रोको केलेला आहे. याच आंदोलनामध्ये महिलांचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग झाल्याचं पाहायला मिळतंय. सध्या कोल्हापुरात सुद्धा शक्तिपीठ महामार्गाविरोधात शेतकऱ्यांनी आंदोलनाची हाक दिलेली आहे. चक्काजाम आंदोलन सध्या करण्यात येत आहे. मात्र याच पार्श्वभूमीवरती आता सध्या सांगलीमध्ये सुद्धा चक्काजाम आंदोलन, रास्ता रोको सुद्धा शेतकऱ्यांकडून करण्यात येतोय आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी.
सांगली कोल्हापूर जे कृष्णाकाठची गावं आहेत, पंचगंगेची गावं आहेत, या गावातील नागरिक सुद्धा आज मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरले होते आणि पहिल्यांदा मोठ्या संख्येनं महिलांनी या संपूर्ण आंदोलनामध्ये सहभाग घेतला होता आणि या महिला आपल्या सोबत आहेत. नेमका त्यांचा विरोध कशासाठी आपण जाणून घेणार आहोत, कारण आज महिलांची संख्या मोठी होती आणि नेमका विरोध कशासाठी आपण जाणून घेणार आहोत. आज तुम्ही आंदोलन केलेलं आहे, काय कशासाठी आंदोलन केले?
शक्तिपीठ महामार्ग रद्द व्हावा यासाठी आजचं आंदोलन होतं. याआधी आंदोलनात आम्ही भाग घेतलेला आहे आणि आमच्या सरकारला इशारा आहे की आम्ही या शक्तिपीठ महामार्ग होऊ देणार नाही.
पूर भागातून हा हायवे जाणार आहे, अनेक गावं अनेक पुराच्या वेळी बाधित होतात, अशा परिस्थितीत हायवे टिकेल किंवा आणि पुराची संकट,
इथून मागेही पुराचा धोका होता, आता हा शक्तिपीठ महामार्ग झाला तर आणखीन पुराचा धोका वाढेल, त्यामुळे आम्हाला शक्तिपीठ महामार्ग होऊ द्यायचा नाहीये.
तुम्हाला काय वाटतंय, जमिनी तुमच्या घेतल्या जाणार आहेत?
आमची बागायती पिकाऊ जमिनी आहेत, त्या कवडी मुलांना द्या सरकार घ्यायला लागले. आम्ही त्याला विरोध करणार, आम्ही देणारच नाही आमच्या जमिनी, काही पण होऊ दे. आम्ही आंदोलन करत राहणार जोपर्यंत शक्ती शक्तिपीठ महामार्ग बंद होत नाही तोपर्यंत आमचा विरोधच राहणार. त्याला जोर जबरदस्ती केली तरी आम्ही आमच्या जमिनी सरकारला देणार नाही.
जोर जबरदस्ती करून नक्कीच या ठिकाणी या सर्व महिला आक्रमक झालेल्या पाहत आहेत, कारण शक्तिपीठ महामार्ग हा सर्वांसाठी अडचणीचा ठरणार आहे असं या सर्वच महिलांचं मत आहे. त्यामुळे कृष्णाकाठच्या असतील किंवा सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या आजूबाजूच्या सर्व महिलांनी या शक्तिपीठला कडाडून विरोध करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि यदाकदाचित सरकारनं जर जोर जबरदस्ती केली तर आम्ही ती जोर जबरदस्ती हाणून पाडू, पण शक्तिपीठ होऊ देणार नाही असा इशारा या सर्व महिलांनी दिलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश माने सोबत दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, अंकली.